नमस्कार मित्रांनो, आज आम्ही ड्रॅगन फ्रूट हे घेतलेले आहे, तेही दुर्गा टेकडीवरून. तर आज मी त्याचे तुम्हाला फायदे सांगणार आहे. ड्रॅगन फ्रूट खाण्याने बरेच आजार शरीरापासून दूर राहतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये कॅलरीज कमी असतात, परंतु त्यात आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात. यासोबतच यामध्ये फायबर देखील असते. ड्रॅगन फ्रूटमध्ये फ्लेवोनाइड्स, फिनोलिक्स इत्यादी अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे कर्करोग आणि इतर समस्या निर्माणच होत नाही. असे मानले जाते की रक्तातील साखरेची पातळी कमी ठेवण्यासाठी हे फळ फायदेशीर आहे, परंतु या स्थितीत किती प्रमाणात सेवन करणे फायदेशीर ठरू शकते याचा सल्ला डॉक्टरांना विचारूनच घ्या. ड्रॅगन फ्रूट हे नैसर्गिकरित्या फॅट फ्री आणि जास्त फायबर असलेले फळ आहे. हा एक चांगला नाश्ता असू शकतो जे खाल्ल्यानंतर तुमचे पोट भरले राहते आणि तुम्हाला लवकर भूक लागत नाही. या फळामध्ये प्रोबायोटिक्स असतात. जास्त प्रोबायोटिक्स घेतल्याने आतड्यातील चांगल्या आणि वाईट बॅक्टेरियांचे संतुलन राखले जातात. यामुळे अन्न पचण्यासही मदत होते. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट जास्त असतात, जे आपल्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी चांगले असतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. शरीरातील ऑक्सिजनच्या योग्य पातळीकरिता आयर्न महत्त्वाचे असतात आणि ते आपल्याला ऊर्जा देते. ड्रॅगन फ्रूट आयर्नचा चांगला स्रोत आहे. ड्रॅगन फ्रूट पोट निरोगी ठेवते. यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, जे पचनसंस्था निरोगी ठेवते. बद्धकोष्ठतेची समस्या टाळण्यासाठी तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे सेवन करू शकता. नंतर रक्ताची कमतरता असले चांगले नाही. यामुळे तुम्हाला थकवा, अशक्तपणा तसेच चक्कर आल्यासारखे वाटू शकते. हिमोग्लोबिनची पातळी कमी असलेल्या लोकांसाठी हे फळ खूप खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे सेवन नक्की करा. आणि सोबतच माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. Bye, thank you, धन्यवाद.